श्री समर्थ निर्णय 2025 दिनदर्शिकेचे अक्कलकोट येथे प्रकाशन संपन्न. आम्ही सर्व स्वामीभक्त परिवार डोंबिवली यांच्या वतीने काढण्यात येणाऱ्या श्री समर्थ निर्णय 2025 दिनदर्शिकेचे प्रकाशन अक्कलकोट समाधी मठ व वटवृक्ष मंदिर येथे पार पडला. परिवाराची दिनदर्शिका समर्थ निर्णय या दिनदर्शिके आज सकाळी भव्य प्रकाशन समर्थ समाधी मठ अक्कलकोट येथे पार पडले. परिवाराचे प्रसिद्धी प्रमुख श्री हेमंत निंबर्गी सर, पत्रकार, सोलापूर यांनी हा सोहळा घडवून आणला. त्याचबरोबर आपले परिवार सदस्य श्री सदानंद कोन्हाळीकर व इतर स्वामीभक्त उपस्थित होते. समाधी मठातील परिवार अध्यक्ष श्री सुरेश महाराज परगावी असल्याने ते उपस्थित राहू शकले नाहीत, पण त्यांचे चिरंजीव श्री संकेत महाराज यांनी हा सोहळा उत्कृष्टपणे पार पडला. प्रथम संकेत गुरुजींनी दिनदर्शिका स्वामीचरणी अर्पण केली. त्यानंतर संकेत गुरुजी महाराज, श्री हेमंत निंबर्गी सर, श्री सदानंद कोनाळीकर यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले. त्यानंतर सर्वांना बेसन लाडू वाटप करण्यात आला. तसेच वटवृक्ष मंदिर येथे श्री मोहन पुजारी यांनी दिनदर्शिका स्वामीचरणी अर्पण केली व परिवारास आशीर्वाद दिले. समर्थ दिनदर्शिका खूप सुंदर झाली असे सांगून सर्वांना आशीर्वाद दिले. समाधी मठ येथे काही कामानिमित्त परिवार माऊली सौ रुक्मिणीताई येऊ शकल्या नाहीत. त्यांनी व सुरेश महाराज यांनी परिवारास आशीर्वाद दिले. इतका सुंदर सोहळा यशस्वी करण्यात प्रसिद्धी प्रमुख श्री हेमंत निंबर्गी सर व स्वामी भक्त श्री सदानंद कोनाळेकर यांच्या सिंहाचा वाटा आहे. सर्वांना परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या श्री समर्थ निर्णय दिनदर्शिका तयार करण्यासाठी समर्थ परिवाराचे प्रमुख श्री दत्ताकाका उंबरगीकर यांनी अतोनात परिश्रम घेतले. त्यांच्या परिश्रमाला सीमा नाही. अखेर त्यांच्या परिश्रमाचे फळ मिळाले व आज कौतुकाने दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले.
नवले.
स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.